खूप घाण झालेलं आहे, पण आपण गव्हर्नमेंटने हे सगळं साफ करावं असं आमची विनंती आहे.
पण इथं स्वच्छता काहीच नाही, पाण्याची सुविधा नाही ना कुठलीच सुविधा नाही.
त्याच्यात कधीच पाण्याची व्यवस्था नसते.
शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला आता मेट्रो सिटी म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागले. या मेट्रो सिटीला सुंदर ठेवण्यासाठी स्वच्छ पुणे सुंदर पुणे असं वेगवेगळे स्लोगन देऊन नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. पुणे शहरात रस्त्यांची झाडलोट सुद्धा होतच असते. जेवढा प्रयत्न होईल तेवढा स्वच्छ ठेवण्याचा सुरू असतं का, पण पुण्याला म्हणजेच आपल्या पुण्याचं शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्याला स्वच्छ ठेवण्याचं काम जर सगळ्यात जास्त कोण करत असेल तर ते सार्वजनिक शौचालय असतं. पण सध्या पुण्याच्या सार्वजनिक शौचालयाची अवस्था अत्यंत बिकट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांना तिथं साधा पायही ठेवता येत नाही, तसंच तिथं पाण्याची व्यवस्थाही नसते. बऱ्याच शौचालयांमध्ये दारूच्या बाटल्या सुद्धा आढळून येतात. कसब्यातील एका शौचालयामध्ये तर महिलांच्याच प्रवेशद्वारातून पुरुषांच्या जो टॉयलेट आहे तिकडे जाण्याचा रस्ता आहे. यामुळे महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आलेला आहे. या संदर्भातच आता सर्वसामान्यांना नेमकं काय वाटतं हे आपण जाणून घेऊ.
खूप घाण झालेलं आहे, पण आपण गव्हर्नमेंटने हे सगळं साफ करावं असं आमची विनंती आहे. तर बाथरूममध्ये जाण्याची एक घाण वाटतं आम्हाला, एकदम गलिच्छ आहे बाथरूम.
मधामध्ये काय काय तुम्हाला किती काय म्हणजे काय अस्वच्छता जाणवली, काय काय बाटल्या कोणकोणत्या भेटल्या तिथल्या?
हा, खूप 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 दारूच्या बाटल्या वगैरे भेटले असल्या असं वाटतं. घाण एकदम घाण होतं, एकदम गलिच्छ होतं. स्वच्छ करावं हीच विनंती आहे सरकारला.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे रात्रीच्या वेळी कोणी पुरुष इथे जाऊ शकतो का म्हणून?
नाही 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 जाऊ शकत अंधारामध्ये.
मग तुमची काय मागणी यावर आता?
आमची मागणी एवढीच आहे की सगळं स्वच्छ ठेवावं ते बाथरूम नगरपालिकेने.
काय बोलायचं?
तर पुण्यातल्या सार्वजनिक स्वच्छतेबाबत तुम्हाला काय वाटतं?
सार्वजनिक स्वच्छता योग्य नसती. मोतारीमध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, घाण भरपूर असते, त्यामुळं माणसाला बाहेर आलं की उलटी होते.
तुम्हाला कसं असावं असं वाटतंय सार्वजनिक स्वच्छता?
म्हणजे नाही, स्वच्छता असायला पाहिजे. मोताऱ्या स्वच्छता असायला पाहिजे, पाणी पाहिजे. अजून
आता रिक्षा चालवता पुण्यात बऱ्याच ठिकाणी जात असतात सार्वजनिक
हो हो, बहुतेक ठिकाणी असंच आहे. पुणे शहरात बहुतेक ठिकाणी मोताऱ्यांची जागा अशीच आहे.
मग स्वच्छ पुणे सुंदर पुणे असं बोललं जातं ते गेलं.
नाही ना, ते योग्य त्याला वाटतच नाही शब्द.
ओके, काय बोलू, सुरुवात सांगा मला.
तर या समस्या काय वाटतात तुम्हाला सार्वजनिक स्वच्छतेबद्दलच्या?
या स्वच्छता तुम्ही बघता पाठीमागे जे आपल्याला वॉशरूम आहे त्यामध्ये काही स्वच्छता नाही आहे. आतमध्ये दारूचे बॉटल पडलेले आहेत, आतमध्ये बाकीचं घाण थुकून बिकून सगळं लोकांनी घाण केलेलं आहे. आणि स्वच्छता इथं कुठं बाथरूम या एवढ्या एरियामध्ये कुठं चांगलं आहे, एकच आहे, पण इथं स्वच्छता काहीच नाही, पाण्याची सुविधा नाही ना कुठलीच सुविधा नाही आणि कोणी लक्ष पण देत नाही तिथं. तर त्यामध्ये ते
नेमकं नागरिकांचं आरोग्य यात धोक्यात येत आहे का?
येत आहे ना. आता मला जर ते त्रास झाला किंवा इन्फेक्शन झालं तर त्याला कोण जबाबदार?
नेमकी मागणी काय, नेमकं कशा प्रकारचं असावं?
ते स्वच्छ रोजच्या रोज स्वच्छ व्हावं, त्याला ते क्लीन असावं.
दादा, इथे दारूच्या बाटल्या सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत, याबाबत काय सांगाल?
दारू तर रोज असते, पित असते तिथं आणि बसलेली पण असते दारू पित तिथं लोक.
बरं, इथे एकंदरीत एखादा पुरुष जरी रात्री जरी शौचालय म्हणजे बाथरूमसाठी आला तरी तो मध्ये जाऊ शकेल का?
अजिबात नाही, तिथे जायला पाहायला ठेवायला जागा नाही, एवढी घाण आहे तिथं. तरी सुद्धा न इलाजाने तिथे जावं लागतं मला, कारण एवढ्या एरियामध्ये वॉशरूमच कुठं नाही, पर्याय नाही त्यामुळं.
आता पर्याय नाही तुमच्याकडे.
स्वच्छ पुणे सुंदर पुणे या स्लोगन.
हा, स्वच्छ पुणे सुंदर पुणे या स्लोगनचं काय किंवा कसं ते पुढं आपण करू शकतोय, एक नाही असं नाही होणार असं. एवढ्या एवढ्या घाणीमध्ये आपण काय बोलू आता, एवढ्या कसं हे करायचं.
पुण्यातली जी सार्वजनिक स्वच्छता व्यवस्था आहे तिचं पूर्णपणे वाटोळं झालेलं आहे. आपण जे सगळी जी स्वच्छतागृह बघतो सार्वजनिक, तर त्याच्यात कधीच त्याची साफसफाई झालेली नसते, त्याच्यात कधीच पाण्याची व्यवस्था नसते किंवा त्याची साफसफाई कमीत कमी आठवड्यातनं किंवा महिन्यातनं होत असेल की नाही हा प्रश्न पडतो. त्याच्यात प्रचंड दुर्गंधी पसरलेली असते. त्याचबरोबर दारूच्या बाटल्या, गुटखा किंवा पानांच्या पिचकाऱ्या यांनी पूर्ण स्वच्छतागृहही भरलेले असतात. तर याच्याकडे कधी महानगरपालिका आपल्याला लक्ष देतानाही दिसत नाही. इथं नावाला सुलभ शौचालय असतात, परंतु तिथं हे जे काही वॉशरूम वगैरे या तमाम गोष्टी करण्यासाठी माणसाला प्रचंड कष्ट करून तिथं काही 2 मिनिटभर उभं राहणंही माणसाला पॉसिबल किंवा शक्य होत नसतं. याच्यापेक्षाही वेगळी अवस्था महिलांची आहे. पुरुष तरी किमान या अशा ठिकाणी ऍडजस्ट करू शकतात, परंतु जी क्लीन शौचालयांची गरज असते ती महिलांना अधिक प्रमाणात असते. परंतु या ज्या काही पुण्यात एकंदरीत जी आपण स्वच्छतागृहांची अवस्था बघतो, तर त्यातील महिलांची जी काही स्थिती आहे ती अगदीच यापेक्षाही बिकट आहे किंवा यापेक्षा मॉल किंवा मग हॉटेल्स असतील येथे जाणं
बरं, स्वच्छ शहर पुणे, स्वच्छ शहर आणि पुणे शहर एकीकडे मोठमोठ्या बाता केल्या जातात आणि दुसरीकडे अशा पद्धतीचे शौचालय तुम्हाला दिसतात, काय आहे याबद्दल भावना?
या प्रचाराचा भाग असू शकतो स्वच्छता, स्वच्छ पुणे सुंदर पुणे, परंतु ते फक्त भिंतींवर स्टॅम्प करण्यासाठी असतं आणि तेही स्टॅम्प केलेलं धुळीतनं माखून गेलेलं होतं, ते बुजून गेलेलं असतं. परंतु ही जी काही स्वच्छ पुणे किंवा सुंदर पुणे आहे, हे तुमच्या एकंदरीत टॉयलेट व्यवस्था काय, तुमच्याकडे स्वच्छतागृहांची व्यवस्था काय, याच्यावरून आपण ठरवू शकतो ऍक्च्युअली तुमचं शहर स्वच्छ आहे की नाही. तर हे पुण्यातले नागरिकच तुम्हाला सांगतील की खरोखर पुणे स्वच्छ आहे की त्याची एकंदरीत अवस्था काय आहे.
आता मागणी काय तुमची एकंदरीत?
आमची मागणी म्हणजे एकंदरीत पुणेकरांचीच मागणी आहे की किमान क्लीन आणि नीट स्वच्छतागृह असावी, त्याच्यात पाणी असावं किंवा सगळ्या व्यवस्था या प्रकारे असाव्यात. तर त्या नाही आहेत हे आपण पाहतोयच, तुम्ही अनुभवत असालच.